नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर.
तुंग किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर प्राचीन, मध्ययुग व अर्वाचीन काळात तुंग उर्फ kathingad हा दुर्ग राजकीय व लष्करीदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला गेला आहे. तुंग किल्ल्याचा आसपासचा परिसर तुंगारण्य म्हणून ओळखला जातो. का तर ह्या परिसरात खूप असं घनदाट जंगल पूर्वीच्या काळी होतं.
रायगड, राजगड, प्रतापगड अशा शिवनिर्मित दुर्गावर खास करून दिसून येतात. पाणी वाहत असताना थोडंसं रिस्की होतं. लेण्यांचे अवशेष पाहायला मिळतात, चार खंबी टाके पाहायला मिळतं. आपणच्या कादंबऱ्यांतून खूप काही आपल्याला शिकून जातात. किल्ला कसा पाहावा, किल्ला कसा बघावा, इथून असा असावा. आता इथे आपल्याला कळून येते या गडाचं नाव महाराजांनी kathingad का ठेवलं असेल.
kathingad या धामधुमीच्या परिस्थितीत ही देखील 1704 सालापर्यंत मराठ्यांकडेच होता. नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या यूट्यूब चॅनलवर. आजच्या दिवसातला आपला हा दुसरा गड. सकाळी जो आपण केला तो मोरगिरी आणि हा तुंग उर्फ kathingad पवन मावळातील हा अजून एक महत्वाचा गड आहे. तुंग किल्ल्यावर येण्यासाठी आपलं मुंबई किंवा पुण्यावरनं तर सर्वात पहिले यावं लागतं ते लोणावळ्याला. लोणावळ्यावरनं भांबुर्डे किंवा आंबवडे मार्गे आपण येऊ शकतो तुंगवाडी. तुंगवाडी हेच तुंग किल्ल्याचे बेस विलेज आहे.
सॉरी, पुरातत्व खात्याने sahyadri प्रतिष्ठान maharashtra राज्याने गडाची माहिती दिलेली आहे मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. आणि ते बाजूलाच त्याच्या गडाचा नकाशा आहे. गडावर काय काय आपण पाहू शकतो त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्या बाजूनेच ही वाट गडाकडे जाते.
गडाच्या पायथ्यालाच आपल्याला पाहायला मिळतं ते मारुतीचं मंदिर. याच मंदिरात जर आपल्याला राहायचं असेल तर याच मंदिराच्या पटांगणात आपण जर आपले टेंट आणले तर एक 10 ते 15 जणांची राहायची सोय आरामात होऊ शकते. मंदिरात सुंदर अशी वीर मारुतीची मूर्ती आहे.
सुरुवातीलाच किल्ले तुंगसाठी sahyadri प्रतिष्ठानने सूचनेची हा बोर्ड आहे. इकडे kathingad दुर्ग संवर्धनासाठी त्यांनी सहाय्यताची मागणी केलेली आहे संवर्धन प्रकल्पासाठी. आणि इथे सर्प व सर्पदंशाविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे.
ट्रेकच्या सुरुवातीलाच इथे गड परिसरात भेटलेला विरगळ आणि स्मृतिशिळा त्याचं एक संवर्धन करून ठेवलेले आहेत sahyadri प्रतिष्ठानने. वरती बोर्डावर त्याची माहितीही दिलेली आहे. जवळपास 3 विरगळी आणि स्मृतिशिळा, इथे 3 स्मृतिशिळाही आपण बघू शकतो. विरगळाच्या समोरूनच आता हा संवर्धन केलेला पायरी मार्ग trek आपण kathingad साठी पायरी मार्गाने trek चालू करतो. थोड्याच वेळात आता पायरी मार्गाचं काम थोडंसंच झालेलं आहे. एक 2-3 मिनिटाचंच पायरी मार्गाचं काम झालेलं आहे. पुढे आपल्याला हा प्रॉपर trek चालू होतो. एक थोडा डोंगराचा पॅच चढून आलेला पुन्हा पायरी मार्ग चालू होतो. नवीन संवर्धित पायरी मार्ग, नवीन संवर्धन केलेला हा पायरी मार्ग आहे. थोडाच वेळ चढल्यानंतर आपल्याला 5 मिनिटात ही मारुतीची मूर्ती लागते. 5च मिनिटात आता तिचं sahyadri प्रतिष्ठान यांनी खूप चांगलं संवर्धन करून खालती दगड बेस वगैरे बनवून, दगडांचा बेस बनवून तिथे मूर्ती ठेवलेली आहे. ही मूर्ती चपेटदान मारुती आहे. चपेटदान मारुतीचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा हात त्याच्या पायाखाली पनोती असते आणि त्याचा हात पनोतीला चापट मारत असतो. शेपूट डोक्यावरती असते, त्याच्या कमरेला खंजिरी आहे. मारुतीला चापट मारत असतो, त्यामुळे चपेटदान मारुती असं या मूर्तीला नाव पडलेलं आहे. आता हे खूप चांगलं संवर्धन या मूर्तीचं sahyadri प्रतिष्ठानने केलेलं आहे. त्याची माहितीही इथे दिसते आपल्याला. पूर्वी मूर्ती कशी होती आणि आता कशी आहे त्याची माहिती त्यांनी आता दिलेली आहे इथे. आणि हनुमानाची इथे माहितीही दिलेली आहे चपेटदान मूर्तीची. पुढे परत आपला हा trek चालू राहतो. पायऱ्या वर थोड्याशा अजून पायऱ्या आहेत, त्यानंतर पुढे जुन्या पायऱ्या लागतात.
या पायऱ्या संपल्यानंतर त्या दुर्गाची प्राचीनत्व सिद्ध करणाऱ्या जुन्या पायऱ्या लागतात. या अशा या पायऱ्यांच्या बद्दल माहिती इथे sahyadri प्रतिष्ठाननेच लावलेली आहे की सदर दुर्गाच्या पायऱ्या बांधीव व खोदीव या दोन्ही प्रकारच्या आहेत. कर्नल पॅर्थरने तुंग हस्तगत करून पायऱ्यांना सुरुंग लावून फोडल्या. पायऱ्या फोडण्यासाठी जे सुरुंग लावले त्याचे निशाण अजूनही आपल्याला दिसून येतात. हा मराठ्यांचे दुर्ग कायमस्वरूपी निरुपयोगी व्हावे या दृष्टीने येथील पायऱ्या फोडल्या गेल्या. जसं बाकीच्या किल्ल्यांसाठी केलंय तसंच या किल्ल्यांसाठीही हा किल्ल्याचा उपयोग मराठ्यांनी नंतर करू नये याच्यासाठी किंवा मराठ्यांनी जाऊन इथून स्फूर्ती घेऊ नये इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी, त्यासाठी इंग्रजांनी खूप अशा किल्ल्यांच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्या. त्यापैकीच हा किल्ला एक आहे. या किल्ल्याच्या पायऱ्या ज्यांनी उद्ध्वस्त केल्या त्याचं नाव आहे हेनरी पार्टनर. या अधिकाऱ्याने पुणे जिल्ह्यातील खूप अशा किल्ल्यांच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्या, त्यापैकी तुंग हा एक किल्ला आहे. या जुन्या पायऱ्या इथे sahyadri प्रतिष्ठानने सुरक्षिततेसाठी रोप ही लावलेली आहे. पावसाळ्यात ही रोप खूप कामाला येईल, कारण का पावसाळ्यात या पायऱ्या पाणी वाहत असताना थोडंसं रिस्की होतं. कायमस्वरूपी रोप इथे लावलेली. आता थोडंसं चढून आलो आपल्याला pawana बॅकवॉटरचं फार विहंगम असं दृश्य दिसतं इथून. इथेही डोंगर डाव्या साईडला ठेवून दरी उजव्या साईडला ठेवून आपण गडाला ट्रॅव्हल्स मारून जातो, डोंगराला ट्रॅव्हल्स मारून जातो. इथे सुरक्षेसाठी sahyadri प्रतिष्ठानने कायमस्वरूपी रोप बांधून ठेवलेली आहे. पुन्हा इथे परत आल्यावर आपल्याला गडाच्या जुन्या पायऱ्या लागतात. एक 10 मिनिटं आपण चढून आलो. इथे डावीकडे आपल्याला प्राचीन मेट व टाकं दिसतं. इथेही पहारेकरांना बसण्यासाठी जागा केलेली आहे. पुढे ही वाट जाते. तिथे जी मेट होती तिथून एक वाट उजवीकडे येते. उजवीकडे आपल्याला लेण्यांचे अवशेष पाहायला मिळतात. चार खांबी टाके पाहायला मिळतं. एक लेणी नाही, चार खटांबी पुरातन टाकं पाहायला मिळतं. पाणी अजूनही आहे त्याच्यात आणि खूप स्वच्छ आहे पाणी. खालचं तळ दिसतं एवढं स्वच्छ पाणी आहे याच्यात. टाकं तुम्ही बघू शकता, खूप मोठं असं टाकं आहे. आतमध्ये ते चार खांबावर तोडलेलं आहे, त्यामुळे त्याला कदाचित चार खांबी टाकं बोलत असतील. ह्या टाक्याच्या समोरूनच किती मोठा परिसर पाहू शकतो, ते किती मोठा परिसर इथून नजर ठेवता येत असेल ते दिसते आपल्याला. इथे लिहिलेल्या sahyadri प्रतिष्ठानने इथे लिहिलेल्या माहितीनुसार हे किल्ल्याची निर्मिती जवळपास 14व्या शतकात करण्यात आली आणि लष्करीदृष्ट्या वापर सुरू झाला. त्यामुळे ते इथे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता भासू लागली, त्यामुळे ही 14व्या शतकात खोदलेली पाण्याची टाकी आहेत. हे टाका बघून आल्या वाटेने परत जाऊन आपल्याला त्या मेट जी आपण मगाशी बघितली तिथून आपला किल्ल्याकडेचा परत प्रवास चालू राहतो. ह्या टाक्याच्या पुढे वाट नाहीये, तिथेच वाट संपते. तिथून आपल्याला आल्या वाटेने परत यायला लागतं. तिथून परत आपल्याला किल्ल्याकडे जायची trekking चालू होते. या किल्ल्याचं खरं नाव तुंग, परंतु महाराजांनी या खूप खूप किल्ल्यांची महाराजांकडे ताबा आल्यानंतर खूप किल्ल्यांची नावं महाराजांनी बदलली. तर तसंच या किल्ल्याचं नाव महाराजांनी kathingad केलं असेल नाही केलं. तर ते का केलं हे किल्ला आपल्याला चढताना जाणून येतं. किल्ला तसा खालून बघितला तर खूप छोटाच वाटतो, पण जेव्हा आपण तो किल्ला चढायला घेतो त्याची चढाई खूप उभी आहे, त्यामुळे खूप दमायला होतं. आणि आता तुम्ही बघू शकता ऊनही खूप झालंय. आम्ही सकाळी मोरगिरी केला, त्याच्यामुळे आम्हाला इथे यायला थोडंसं किती वाजले आता, 10:30 झाले, 10:30. पण आता ऊन खूप वाढायला लागले, त्याच्यामुळे खूप थकवा येतोय. चढायला खूप कठीण असल्यामुळे कदाचित त्याचं नाव kathingad केलं असावं. कागदोपत्री याला काही पुरावा नाहीये, मी फक्त तर्क सांगतोय माझा एक. खालच्या मेटापासून एक 5-10 मिनिटं चढून आल्यावर आपल्याला गडाचा पहिला दरवाजा लागतो. sahyadri प्रतिष्ठानने आता त्याचं खूप छान संवर्धन केलंय. तिथे एक मावळ्याचा पुतळाही लावलाय आणि संवर्धनाआधी आणि संवर्धनानंतर कसं होतं त्याची माहितीही, त्याचा फोटोही त्यांनी तिथे लावलाय.
गडाचा पहिला दरवाजा आणि बुरुज. दरवाजातून उजवीकडून जाणारी वाट ही गडाच्या बालेकिल्ल्यावर जाते. डावीकडे सरळ जर गेलो तर आपण गडाची जी माची आहे, माची वजा जो एक बुरुज आहे तिथे वाट डोंगराच्या कडेकडेने वाट तिकडे जाते. समोर तो बुरुज आहे, आता आपण तिथे जातोय. पहिले तिथे जाऊन नंतर आपण बालेकिल्ल्याला जाणार आहोत. जो पहिल्या दरवाजाचा जो बुरुज आहे त्या बुरुजामधूनच ही वाट डोंगर उजव्या साईडला ठेवून दरी डाव्या साईडला ठेवून ही वाट पुढे जाते. सुरक्षेसाठी इथेही sahyadri प्रतिष्ठानने पुन्हा रोप परमनंट फिक्स करून ठेवलेली आहे. बुरुजाकडे जायला आपल्याला थोडंसं खालती उतरायला लागतं. गडाचा माची वजा माचीच आहे एक प्रकारे बोलू शकतो. ही गडाची बुरुज आहे. पहिले इथे आपल्याला हे तटबंदीचे काही अवशेष लागतात. हे तटबंदीचे अवशेष आहेत, आपण बघू शकतो इथे हे संपूर्ण तटबंदीचे अवशेष. इथे काही घराची ज्योती आहेत आणि पुढे सर्वात शेवटी बुरुज आहे. गडावरचा कदाचित हा एकमेव बुरुज. इथे अजून एक गोष्ट पाहायला मिळते, ही शिवकालीन शौचकूप. शिवकालीन गडाचं हे वैशिष्ट्य आहे. एक पहारे माचीवर किंवा बुरुजावर पहारे करणाऱ्या शिपायांना पहारे करताना त्यांच्या प्रातःविधीसाठी किंवा त्यांच्या विधीसाठी पहाऱ्यापासून लांब लांब जावावं लागू नये म्हणून शिवकालीन गडावर हे आपलं असे शौचकूप दिसतात. आणि ह्याची वैशिष्ट्य असं की जी काही घाण होते त्याची ती गडाच्या बाहेर काढून दिलेली आहे. म्हणजे ह्याच्यामुळे गडावरही काही घाण होणार नाही याची पुरेपूर काळजी आपल्याला शिवकालीन गडावर घेतलेली दिसून येते.
असे शौचकूप आपल्याला रायगड, राजगड, प्रतापगड अशा शिवनिर्मित दुर्गावर खास करून दिसून येतात.
शेवटी आपण येऊन पोहोचतो ते तुंग किल्ल्याच्या बुरुजावर. बुरुजावर आपण बघू शकता की जंग्या आहेत, तोफांचा मारा करण्यासाठी खिडक्याही ठेवलेल्या आहेत. बुरुज हा कदाचित गोल असावा, पण आता ह्याचा फक्त समोरचीच बाजू राहिली आहे, किंवा गोल नसला तरी हा इथून असा असावा. ही बाजू इथे पूर्ण तटबंदी असावी त्या काळी. आता ही काळानुरूप ती ढासळली आहे. आणि समोर जो आपल्याला दिसतोय तो तुंग किल्ल्याचा बालेकिल्ला आता जवळच राहिलाय. इथून फार मोठा परिसर दिसू शकतो. जो समोर जो दिसतोय तो लोहगड विसापूर ही जोडगोळी, तिथे जो दिसतोय तो तिकोना, आणि इथे समोर जो दिसतोय तो आपण जो सकाळी केला मोरगिरी किल्ला. संपूर्ण पवन मावळावर इथून नजर ठेवता येते. खाली दिसतोय तो pawana डॅमचा बॅकवॉटर्स.
खाली जे आपल्याला दिसते ते pawana जलाशयाचं बॅकवॉटर्स आपल्याला दिसते. इथून आता आपण जाणार होते बालेकिल्ल्यावर. गडाचा जो पहिला दरवाजा आहे त्याच्या बुरुजावरही ठिकठिकाणी जंग्या ठेवलेल्या आहेत खाली शत्रूवर मारा करण्यासाठी. देवड्याही आहे दिवा वगैरे ठेवण्यासाठी. इथूनच आता आपण डावीकडे जातो ते तिकोना गडावर असलेल्या एकमेव माचीवजा बुरुजाकडे आणि उजवीकडून आपला जातो तो गडाचा दुसरा दरवाजा आणि बालेकिल्ला. गडाचा गोमुखी दरवाजा लागतो इथे. आता ही दिसते हा बुरुज, हा गडाच्या गोमुखी दरवाजाचा बुरुज आहे आणि त्याच्याच वरती गडाचा बालेकिल्ला. ही गडाची तटबंदी बुरुज, गडाच्या दरवाजाची तटबंदी आपण बघू शकतो इथे. पहिला दरवाजा पार केल्यानंतर आपण येऊन पोहोचतो ते दुसऱ्या दरवाजावर, दुसऱ्या गोमुखी बांधणीच्या दरवाजावर. याला दुसरं नाव आहे जिबी रचनेचे हनुमान द्वार. हनुमान द्वार का तर इथेच दरवाजाच्या समोर आपण बघू शकतो की इथे हनुमानाचं शिल्प आहे. जिबीचे द्वार किंवा गोमुखी द्वारीची रचना म्हणजे काय, तर पुढे बुरुज देऊन हे दोन बुरुज आपण बघू शकतो इथे, डावीकडचा बुरुज, उजवीकडचा बुरुज, आणि त्या बुरुजांच्या आतमध्ये हा बुरुजांच्या आतमध्ये ही द्वार लपवलेला असतं. म्हणजे शत्रू जर आला तर त्याला दरवाजावर डायरेक्ट हमला करता येत नाही, त्याला पहिले बुरुजावर असलेल्या सैनिकांना सामोरे जावं लागतं. असं हे गोमुखी द्वार रचनेचं किंवा जिबीच्या रचनेचं हनुमान द्वार. द्वारातून आपण आतमध्ये आल्यावर आपल्याला द्वाराच्या दोन्ही साईडला पहारेकऱ्यांना बसण्यासाठी अलंगा किंवा पहारेकऱ्यांच्या जे जेवढं आपण जे प्रचलित नाव आहे ते दिसतं आपल्याला. इथे पहारेकरी जे दरवाजावर पहारेकरी असतात त्यांना बसण्यासाठी ही जागा केलेली असते. इथे गडाच्या दरवाजाच्या दोन्ही साईडला आपण ही जागा बघू शकतो आणि इथूनच वरती आपण मुख्य गडावर प्रवेश करतो. वरती झाल्यावर इथे काही आपल्याला हे वास्तूचे अवशेष दिसतात. ह्या दुसऱ्या दरवाजावर पण आपण बघू शकतो की इथेही वरती ठिकठिकाणी जंग्या दिलेल्या आहेत शत्रूला मारा करण्यासाठी. वरती आल्यावर इथे काही वास्तूचे अवशेष आहेत.
समोरही काही पडक्या वास्तूचे अवशेष आहेत, इथेही आपण बघू शकतो हे वास्तूचे अवशेष. गडाचा विस्तार तसा छोटासाच आहे, जास्त मोठा नाहीये. हा किल्ला तसा टेहळणीसाठीच जास्त करून उपयोग होत असावा. अजून या गडाबद्दल एक सांगायचं राहिलं तर तुम्हाला गोणी दांडेकर माहिती असतील. आप्पा म्हणजेच गोणी दांडेकर, गोपाल निलकर दांडेकर सर, त्यांनी भटक्यांच्या जगामध्ये त्यांना आद्य भटकंती करणारे मानलं जातं, ज्यांनी संपूर्ण maharashtra ला दुर्गांच्या भटकंतीचं वेड लावलं. त्या आप्पांनी या दुर्गावर एक कादंबरी लिहिलेली आहे. त्या दुर्गाच्या याच किल्ल्याच्या बेस धरून त्यांनी एक कादंबरी लिहिलेली आहे. खूप प्रसिद्ध कादंबरी आहेत आप्पांच्या, ज्या दुर्गांचा बेस घेऊन, दुर्गांचा पार्श्वभूमी घेऊन त्यांनी लिहिलेले आहेत. त्याच्यापैकीच एक कादंबरी म्हणजे पवनाकाठचा धोंडी. पवनाकाठच्या धोंडीची जी कादंबरी आहे ती या तुंग किल्ल्याचाच पार्श्वभूमी घेऊन लिहिली गेलेली आहे. तुम्ही जरूर वाचा ती कादंबरी जर तुम्हाला कुठे भेटली तर. आप्पांच्या कादंबऱ्या खूप छान छान असतात, खूप आपल्याला किल्ल्यांबद्दलची आवड निर्माण करणारे असतात. किल्ला कसा पाहावा किंवा किल्ला कसा जगावा या आप्पांच्या कादंबऱ्यांतून खूप काही आपल्याला शिकून जातात. किल्ला कसा पाहावा, किल्ला कसा बघावा हे आपल्याला आप्पांच्या कादंबऱ्यातून शिकायला मिळतं. थोडंच पुढे आल्यावर इथे आपण जसे वास्तूचे अवशेष बघितले, कचेरीचे जोतं इथे आपण आहे, ते आपण कचेरीचे जोतं बघू शकतो. दुर्गावरील सर्वात महत्त्वाची वास्तू कचेरी, जिथे किल्लेदार बसायचा त्याची जिथे किल्ल्याच्या सगळ्या आवक जावकाची नोंद असायची, तपशीलवार ठेवली जायची. आता त्या कचेरीचे छत वगैरे काहीच राहिलेलं नाही, फक्त या कचेरीचे आता जोतच शिल्लक आहे. कचेरीच्या समोरच आपल्याला दिसतं ते गणेश मंदिर. मंदिरामध्ये शेंदूर लेपलेली बाप्पाची पुरातन मूर्ती आहे, तिला आता चांदीचे डोळे लावले गेलेत. आणि या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला दिसते ते गडावरील एक पाण्याची व्यवस्था असलेलं खूप मोठं टाकं, पाण्याचं टाकं, टाक्यात उतरायला पायऱ्याही आहेत. हे खूप मोठं टाकं आहे, बघू शकतो. एकदा पाणी भरल्यावर या टाक्यात 12 महिने पाणी पुरत असेल एवढं मोठं हे टाकं आहे. आणि समोर दिसतो तो बालेकिल्ला.
गणपती मंदिराच्या बाजूनेच एक वाट ही बालेकिल्ल्याकडे जाते. आपण आता बालेकिल्ल्याकडे जाणार आहोत. खरं तर ही बघायला गेलं तर पहिली माची, जिथे आपण पहिला जो बुरुज बघितला ती गडाची पहिली माची होती. ही आपण गडाची दुसरी माची बोलू शकतो. इथेही काही वास्तूचे अवशेष आहेत. पहिल्या माचीवर फक्त बुरुज होता, तिथे हा बुरुज आणि फक्त बुरुज नाही, तिथे बुरुज आणि काही एक दोन घरांची ज्योती होती, म्हणजे तिथे जास्त वस्ती नसणार. पण या माचीवर खूप घरांची ज्योती आपण बघू शकतो. त्यामुळे या माचीवर गडाची मुख्य वस्ती असणार. या माचीवर कचेरीचे ज्योती आहे, तर गडाचा किल्लेदारी इथेच राहत असणार. आणि त्याच्यासमोर कचेरीच्या समोरच गणपती मंदिराच्या बाजूने जी वाट जाते ती बालेकिल्ल्यावर, ती वाट आपल्याला बालेकिल्ल्यावर घेऊन जाते. या पॉइंटवरून आपल्याला गडाच्या दोन्ही माच्या दिसतात. गडाची पहिली माची जिथे मंदिर आहे, कचेरीचे अवशेष, आणि त्याच्या पुढे गडाची दुसरी माची. इथून आपण बाजूने ह्या डोंगराला वळसा घालून बालेकिल्ल्याकडे जाऊ शकतो. बालेकिल्ला जाण्याची वाट हे अशी आहे. आता तिकडे काही जणांना चढताना तुम्ही बघू शकता. बालेकिल्ल्याला जाण्याची वाट अजून कठीण आहे. इथे आपल्याला काही वाड्याची ज्योती बघू शकतो इथे. आणि ती आपण आता ही बालेकिल्ल्याची चढाई. बालेकिल्ल्यावर जाण्यापूर्वी इथे उजवीकडे एक स्तंभी टाका आहे, ते आपण पाहूया. बालेकिल्ल्याची चढाई डावीकडे राहिली, आपण उजवीकडे चाललोय आता ते टाका बघायला. ते वाटेत एक टाका लागतं, दगडात कोरलेलं आहे. इथे अजून एक टाका आहे आणि हे पिण्याचं पाणी खूप साफ टाका आहे, दगडामध्ये कोरलेलं आहे. त्याचं पाणी थंड असणार आणि साफ आहे, तर तळ दिसतोय अजूनही, त्यामुळे पाणी पिण्यासाठी वापरू शकतो. हे टाका बघून आपण आल्या वाटेने परत जाऊन आता बालेकिल्ला चढणार आहोत. इथून आपली बालेकिल्ल्याची चढाई चालू होते. बालेकिल्ल्याची चढाई एक वेगळीच चढाई आहे. आता आपल्या इथे आपल्याला कळून येते या गडाचं नाव महाराजांनी kathingad का ठेवलं असेल. बालेकिल्ल्याची चढाई थोडीशी खडाई चढाईच आहे.
बालेकिल्ल्याची चढाई करताना एका टप्प्यावरून आपल्याला पूर्ण गड दृष्टिक्षेपात टाकता येतो. पहिली माची, दुसरी माची, बालेकिल्ल्याची चढाई वर असणारे घराच्या ज्योत्यांचे अवशेष आणि ही इथून अशी ही बालेकिल्ल्याची चढाई जी वरती जाते. वरती जो ध्वज दिसतोय तो आपला बालेकिल्ला. आता एक 5-10 मिनिटाची चढाई बाकी आहे, ती केली की आपण बालेकिल्ल्यावर पोहोचू. एक 10 ते 15 मिनिटाची खडी चढाई केल्यावर आपण येऊन पोहोचतो ते तुंग किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर. तुंग किल्ल्याचा बालेकिल्ला तसा छोटासाच आहे. यावर फक्त एक तुंगाई देवीचं मंदिर जे आता तिथे आहे आणि इथे ध्वज, एवढाच तुंग किल्ल्याचा बालेकिल्ला आहे, छोटासाच. बालेकिल्ल्यावर एक हे पाण्याचा टाका आहे, पण आता त्याला फुटलेला असल्यामुळे त्यात पाणी नाहीये.
मध्ययुगात कठीणगडाचा प्रथम उल्लेख 1482 व 1483 साली सय्यद अली तबातबा याच्या बुरहाने मसिरी या फारसी ग्रंथात आढळतो. मलिक नायबचा मुलगा अहमद याने 1482 साली जुन्नर व कोकण प्रांतावर स्वारी करून तदनंतर तुंग किल्ला जिंकून घेतला. निजामशहाने तुंग दुर्गातून भरपूर द्रव्यस्वरूप संपत्ती हस्तगत केली होती. निजामशहाच्या उदयाच्या आधी तुंग लष्करी उपयोगात असल्याच्या संदर्भावरून बहमनी व यादव काळात हा दुर्ग लष्करी ठाणे म्हणून उपयोगात होता हे स्पष्टच होते. 1636 सालापर्यंत तुंग निजामशहाच्या ताब्यात होता. 1636 ते 1657 आदिलशहाच्या ताब्यात हा दुर्ग राहिला. 1656 व 1657 मध्ये स्वराज्य बळकट करण्यासाठी शिवाजी महाराजांनी maval तालुक्यातील दुर्ग जिंकून घेतले. या तुंग मराठ्यांकडे आला. मुघल सरदार मिर्झा राजा जयसिंग या जयपूरच्या राजाच्या स्वारीत स्वराज्यातील 40 पैकी 23 दुर्ग मुघलांना द्यावे लागले. यात कठीणगडाचा समावेश होता. मुघलांकडे kathingad गेल्यानंतर त्याचे नाव तपकी व पतकी असे आढळून येते. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या नंतर स्वराज्यातील बहुतांश दुर्ग हे मुघलांनी जिंकून घेतले. मात्र kathingad या धामधुमीच्या परिस्थितीत ही देखील 1704 सालापर्यंत मराठ्यांकडेच होता. चाकणचा किल्लेदार व फौजदार अमानुल्ला खान व मुघल पतके यांनी कठीणगडास वेढा देऊन 13 मे 1704 रोजी हा दुर्ग जिंकून घेतला.
20 मे 1704 रोजी अमानुल्ला खान यास अलावर्दी खान ही पदवी देऊन कठीणगडाचे नाव बंकीगड असे औरंगजेबाच्या सांगण्यावरून ठेवण्यात आले. तिकोना दुर्गाचा किल्लेदार व करताल दास याचा मुलगा कुंवरमल व तदनंतर अभयराम यांची बंकीगडाचा किल्लेदार म्हणून नेमणूक करण्यात आली होती. 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघलांची दक्षिणेतील मोहीम थंडावली व मराठ्यांनी पुन्हा मुघलांकडून आपले गमावलेले दुर्ग जिंकून घेतल्याची मोहीम आरंभली. कुलाब्याच्या कान्होजी आंग्रे यांनी kathingad जिंकून घेतला. बाळाजी विश्वनाथ पेशवे म्हणजेच बाजीराव पेशव्यांचे वडील यांच्या मध्यस्थीने छत्रपती शाहू यांच्याकडे kathingad हा महत्त्वपूर्ण दुर्ग लवकरच आला. कर्नल प्रॉथर यांनी 1818 साली maharashtra तील अनेक महत्त्वपूर्ण दुर्ग जिंकून घेतले. kathingad ब्रिटिशांच्या अंकित याच सुमारास आला. ब्रिटिशांनी पुन्हा तो भोरकरांकडे दिला. स्वतंत्र भारतात सर्व संस्थाने विलीन झाली व kathingad स्वतंत्र भारतात विलीन झाला.
हे सगळं बघितल्यावरच आपली तुंग किल्ल्याची सफर पूर्ण होते.
Tata, bye bye.
धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.